नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुका पिंजून काढण्यात यश आलं आहे. एकीकडे जतचे माजी आमदार विलासराव जगताप बीजेपी पक्षाचा राजीनामा मंजूर केलेला नाही आहे आणि दुसरीकडे प्रकाशराव जमदाडे यांनी छटू ठोकला आहे आणि तिसरीकडे तमनगौडा रवी पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांची तक्रारीचं फडणीसांना साकडं घातलं आहे. भारतीय जनता पार्टीचा चेहरा डॉक्टर आरळी मात्र यांचा नाराज आहे आणि शिंदे गटाचे योगेश जानकर गेले चार ते पाच वर्षे जत तालुक्यात तळ ठोकून आहेत आणि प्रभाकर भाऊ यांची लुडबुड मात्र थांबायला तयार नाही आहे. म्हणजे एक पक्षी आणि अर्धा डझन गोळ्या अशी जत तालुक्यात परिस्थिती पाहायला मिळते. हा लाभ दुसऱ्याच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे. यावेळी आकाराम मासाळ, प्रभाकर भाऊ जाधव, सुभाष खांडेकर, मधुकर भोसले, विवेक टेंगले अनेक कार्यकर्ते मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणतात पाहूया.
चुका करायच्या सरकारी लोकांनी आणि भुर्दंड आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना घालायचा. ऑनलाईन करताना ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुका माननीय महसूल मंत्र्यांच्याकडे बसून आपण सोमवार मंगळवारी की त्यांना एक कार्यक्रम दिला पाहिजे दहा दिवसाचा, की दहा दिवसामध्ये ह्या सगळ्याच दुरुस्त्या करून द्यायच्या, असं काहीतरी सरकारनं केलं तरच ते होईल, नाही तर सगळ्या लोकांची मोठ्या प्रमाणात लूट होऊ शकते. काय करता येते बघू आपण, तशा पद्धतीनं मागणी माननीय महसूल मंत्री महोदयांच्याकडून करू. हा काय एका नुसत्या जत तालुक्याचा प्रश्न नाही, अखंड महाराष्ट्रामध्ये जिथं या सगळ्या सातबारे ऑनलाईन केले, डिजिटलायझेशन जे झालं त्यामध्ये प्रचंड चुका झालेल्या आहेत आणि ते दुरुस्तीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. आपल्याला एक जिल्हा बँकेवरती मोर्चा काढायचा आहे या आठ दिवसाच्या आतमध्ये, उद्या किंवा परवा मी तारीख तुम्हाला सांगतोय. जिल्हा बँकेच्या माध्यमातून फार मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. हे सगळे जे संचालक आहेत हे संचालक मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार जिल्हा बँकेमध्ये करतायत. जिल्हा बँक ही आपली बँक आहे, ही काय कुठल्या पुढाऱ्याची बँक नाही, परंतु ती बँक आपली न राहता आता ती नुसत्या पुढाऱ्यांची झालेली आहे, ती पण मोजक्या पुढाऱ्यांची, पाच पंचवीस जणांची. हजारो कोटी रुपयाच्या ठेवी या बँकेमध्ये आहेत, परंतु मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. शंभर शंभर कोटी कर्ज काही लोकांनी घेतली आणि ती बुडवली, पण आता आपण एक लाख कर्ज घेतलं तर आपल्या दारामध्ये बँकेचा अधिकारी येतोय की तुम्ही ते भरा, नाहीतर आम्ही तुमच्या घराचा लिलाव काढतो, भांड्याचा लिलाव काढतो, टीव्हीचा लिलाव काढतो, आणखी काय काय धमकी देत आहेत. तर या सगळ्या गोष्टी जर आपल्याला सुरळीत करायच्या असतील तर या जिल्हा बँकेवरती कोणाची वचक नाही, त्या बँकेवरती आपली वचक असायला पाहिजे. आणि म्हणून आपण येत्या आठ दहा दिवसामध्ये जो मोर्चा काढतोय त्या मोर्चामध्ये तुम्ही सगळे सहभागी व्हा, त्याशिवाय ही बँक वाचणार नाही. त्याची तारीख पण मी तुम्हाला सांगतो.
आमदार म्हणलं की महाराष्ट्रात एक चर्चेचा विषय असतोय.
गोपीचंद पडळकर यांचं महाराष्ट्रामध्ये एक आमदार म्हणून चांगलं एक कौतुक होत आहे. साहेब, काय दौरा केला आपल्या जत तालुक्यामध्ये? काय
मी जत तालुक्यामध्ये पंचायत समिती गण वाईज आढावा बैठक घेतोय. एक जूनला दहा बैठका दहा पंचायत समिती गणात झालेत. आज आठ पंचायत समिती गणामध्ये बैठका आहेत. बैठकीमध्ये इतकंच आहे, मी सगळ्या सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, उपसरपंच आणि गावातील नागरिक मंडळी यांना भेटतोय, बोलतोय आणि त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या काय अडचणी आहेत ते ऐकून घेतोय. अधिकारी लेवल असतील, सरकार लेवल असेल, कुठेही असेल तर त्याचा फॉलोअप घेण्याच्या दृष्टिकोनातून मी सगळा आढावा घेतोय. तर अनेक विषय लोकांचे मला कळत आहेत भेटायला गेल्यामुळं. कुठं रस्ते नाहीत, कुठं स्मशानभूमी नाही, कुठं शाळेला इमारत नाही, शाळा आहे तर शिक्षक नाहीत, कुठं पेवर ब्लॉक टाकायचे आहेत, कुठं सुशोभीकरण करायचं आहे, कुठल्या मंदिरांची कामं आहेत, कुठं वाचनालयाला इमारत पाहिजे, असे वेगवेगळे विषय लोकांच्यात गेल्यामुळे येत आहेत. म्हैसाळचं पाणी सोडलं नाही, कुठं चेंबर काढून घ्यायचं आहे, कुठं नवीन बंदिस्त पाईपलाईन करायची आहे, असे सगळे विषय लोक घेऊन माझ्याकडे येत आहेत. तर त्या दृष्टिकोनातून पुढं कशा पद्धतीनं जायचं किंवा विकासाच्या दृष्टिकोनातून काही निधी रस्त्यांच्या बाबतीमध्ये लोकांचं मागणी आहे, तर त्याचा सगळा मी आढावा घेऊन पुढं त्याच्यावरती कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून या बैठका लावली आणि लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे. गावागावातली सगळी लोक मला भेटण्यासाठी येत आहेत.
माजी आमदार विलासराव जगताप यांनी पक्षाचा जत तालुक्याचा राजीनामा देतोय, त्याबद्दल तुमची काय भावना आहे?
अरे ते आता वरिष्ठ लोक बघतील त्याविषयी.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.